नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली तीन हजार शंभर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक एच चार लांब स्टेपल, आवक आलेली तीनशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एकशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे एकोणपन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली ब्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे सत्तेचाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली पाचशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे नव्वद रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आली तीन हजार सातशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पंच्याण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली एकशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.